महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती देशभरात उत्साहात साजरी करण्यात येते. यंदाही shirur शहर व पंचक्रोशी ती उत्साहात साजरी होते. पण यंदा सर्वात चर्चेचा विषय ठरतोय तो म्हणजे shirur शहरातील हुडको कॉलनीमधील चिमुरड्यांनी स्वयंस्फूर्तीने साजरी केलेली शिवजयंती. हुडको कॉलनीतील या चिमुरड्यांनी अभिवादनासाठी निमंत्रित केल्यावर आम्ही पोचलो या चिमुरड्यांच्या कार्यक्रमात. विशेष म्हणजे मंडप टाकून यात शिवरायांची प्रतिमा ठेवून या बालकांनी व्यवस्थितरित्या अभिवादनाचा कार्यक्रम पार पाडला. shirur शहरातील शिवजयंती उत्सवात हिरिरीने सहभागी होणारे कुणाल काळे, उमेश शेळके, शैलेश जाधव, आकाश पटवेकर तसेच महिला भगिनींनीही या अभिवादनाला हजेरी लावली. सर्वप्रथम तर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून नंतर स्वरा व्यवहारे या चिमुरडीने छत्रपती शिवाजी महाराजांवर छोटेसे भाषणही केले. तदनंतर लगेचच साई व्यवहारे या मुलाने महाराजांवर पोवाडाही गायला.
साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. हर हब्बा सुभान अल्ला. कौतिक झाले दरबारात. खान निघाला मोठ्या गुरणीत. त्याच घोड दळ पायदळ, फौज फाटालई बकळ, अंगी दहा हत्तीच बळ, पाहणारा काप चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. महाला म्हणजे स्वतः जीवा महाल. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजे आले, राजे आले. खानाने राजांना पाहिलं, म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. <laughs> खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरा जिरा रजी जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं, दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखता होताय अंगाला, चिलखता होताय अंगाला.
खानाचा वार फुका गेला, खान यडबाडला. तितक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवाडा केला, पोटामंदी बिचवाडा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोटळा बाहेर आला. जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जय भवानी. धन्यवाद.
शिवरायांना अभिवादन करून त्यांच्या कार्याचे स्मरण केले गेले.
आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप.
या कार्यक्रमासाठी हुडको कॉलनीतील रुद्र पटवेकर, गणेश मुथ्था, मुथ्यू कुमार, ऋषिकेश आहिरे, विराज कांबळे, ओम लोखंडे आदी बालकांनी पुढाकार घेतला.
भूमंडळी.
खरं तर या बालकांनी शिवजयंती साजरी करण्यासाठी घेतलेला पुढाकार म्हणजे shirurच्या येणाऱ्या उज्ज्वल भविष्याची नांदीच म्हणावी लागेल.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.